नमस्कार मित्रांनो, आज आपला व्हिडिओ आहे हा Hyundaiची Verna आहे. हिचा क्लच पॅन्डल डेड झालेला आहे. तर हा क्लच पॅन्डल का डेड झाला आहे, याचे काय कारण आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर ह्या गाडीला जो प्रॉब्लेम झाला आहे हा तुम्हाला सर्वात प्रथम दाखवतो. तर ही गाडी आहे, हिचा जो क्लच पॅडल आहे हा प्रेस केल्यावर एकदम मोकळा जातो आहे, म्हणजे काही रिस्पॉन्स नाही क्लचला. तर ह्या केसमध्ये काय झालेलं आहे हे आपण पाहणार आहे या व्हिडिओमध्ये. तर ही गाडी आपल्याकडं टोईनने आली होती, ब्रेकडाऊन झाली होती गाडी. तर आता गाडी स्टार्ट केलेली आहे, तुम्ही पाहू शकता क्लचचा काही रिस्पॉन्स नाही आहे. क्लचचा रिस्पॉन्स नसल्यामुळं गिअरही पडणार नाही गाडीमध्ये. तर ज्यावेळेस क्लच ऑपरेट होत नाही त्यावेळेस कोणताही गिअर आपला शिफ्ट होत नाही. गिअर शिफ्ट करण्याचा किती प्रयत्न केला तरी गिअर आपला पडणार नाही गाडीचा. तर हा प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. तर चला बघूया. तर आपण जो क्लचचा सिलेंडर आहे हा याचा जो स्टे असतो तो तुटलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर हा का तुटलेला आहे, कारण क्लचचा जो आपला प्रेशर प्लेट आहे ती हार्ड झालेली आहे जास्त. मग त्या केसमध्ये क्लच पॅन्डलही हार्ड झालेलं आहे आणि कार ओनरने थोडीशी ताकद लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळं क्लच आपला ब्रेक झालेला आहे. तर हा सिलेंडर खोलण्यासाठी आपल्याला हे जे फायबर आहे हे खोलावं लागतं फ्रंटचं. मग त्याच्यानंतर आपण सिलेंडर इझिली रिमूव्ह करू शकतो. तर त्यासाठी हा साईडचा पॅनलही खोलायचा आहे, याच्यामध्ये स्क्रू असतात. हे 10 नंबरचे 2 बोल्ट आहे हेही खोलायचे आहेत आणि साईडला हे स्टारचे जे प्लसचे स्क्रू आहे तेही खोलायचे आहेत आपल्याला. तर क्लच हार्ड होणं हा एक कॉमन प्रॉब्लेम आहे. याच्यामध्ये आपली क्लच प्लेट किंवा प्रेशर प्लेट असते त्याचाही रोल असतो. प्रेशर प्लेट हार्ड झाल्यानंतर क्लच ॲटोमॅटिकली आपल्याला प्रेस करायला हार्ड होतो. बऱ्याच गाड्यांना असा प्रॉब्लेम असतो की ट्रॅफिकमध्ये क्लच आपला लूज होऊन जातो किंवा सिलेंडरही वीक असतो गाड्यांचा, जो क्लच सिलेंडर असतो ना तोही वीक असतो. त्या केसमध्येही गिअर शिफ्टिंगला प्रॉब्लेम येतात, पण ह्या केसमध्ये आपलं सिलेंडरच ब्रेक झालेला आहे. तर मित्रांनो, हा साईडचा पॅनल आपण रिमूव्ह केलेला आहे. त्याच्यानंतर ही साईडचे आपल्याला स्क्रू खोलायचे 2.
ह्या पॅनलला लॉक असतं आपले, ते रिमूव्ह करताना थोडंसं काळजी घ्यायची आहे की जे लॉक तुटू नये. आणि हे जे दोन स्विच आहेत हेडलाईट खालीवर करायचे, याचेही सॉकेट आपल्याला काढायचे. मित्रांनो, हा पॅनल आपण साईडला केलेला आहे, आता तुम्हाला थोडंसं क्लिअर होईल. हा जो क्लच पॅडलचा जो पोर्शन आहे याला दोन जे नट आहेत 12 नंबरचे हे आपल्याला खोलायचे आहेत. इथं एक याची पोझिशन ही एक आहे आणि याच्यावरती एक आहे. अडचणीत असल्यामुळे तुम्ही रॅचेटच्या साहाय्याने खोलू शकता. आपल्याकडं इम्पॅक्ट रेंच असल्यामुळे आणि जॉईंट स्टडीच्या साहाय्याने आपल्याला खोलायला इझी जाईल. त्यासाठी 12 नंबरचा बॉक्स लागतो. कॅबिनमधले दोन नट खोलल्यानंतर बाहेरच्या साईडने आहे ते आपण पाहणारच आहे पुढं. तर इंजिन कंपार्टमेंटमध्ये जो हा पाईप आहे, हा मेन जो क्लच सिलेंडरकडे आपल्या खालचा जातो गिअरबॉक्सकडे, हा रिमूव्ह करायचा. यासाठी हे लॉक आहे, हे लॉक आपल्याला बाहेर काढायचे. स्क्रूड्रायव्हर किंवा छोट्या एखाद्या प्लायरच्या साहाय्याने काढू शकता तुम्ही. तसं हा वरती जो होज आहे हा ब्रेक ऑइलचं जे ब्रेक फ्लुइड असतं तेच क्लच सिलेंडरला जातं, तीच लेन असते ही. आपल्याला ते पाईपही रिमूव्ह करायचं आहे. तर क्लच सिलेंडर काढताना मित्रांनो नट वगैरे व्यवस्थित काढण्यात आलेत का चेक करायचे, नाहीतर काय होतं कधी कधी नट व्यवस्थित निघालेले नसतात. क्लच सिलेंडर अडचणीत असल्यामुळे काय खोलायला जरा मुश्किल आहे. आपण बाहेर काढलेलं आहे क्लच सिलेंडर, तर आता तुम्हाला जरा क्लिअर होईल.
क्लच सिलेंडरचा आपला पुढचा नॉब आहे जो क्लच पॅडलला अटॅच असतो. इथून हार्ड झाल्यामुळे ब्रेक झालेला आहे. तर आपण आता न्यू असेंब्ली याला बसवणार आहे, जी की व्हॅल्यूची आहे, पाहणारच आहे आपण. हा नवीन सिलेंडर आहे क्लचचा, जो की व्हॅल्यू कंपनीने बनवला आहे PHCमध्ये. सिलेंडरची कॉस्टिंग अराउंड 2200 ते 2400 रुपयापर्यंत जाते मित्रांनो. तर व्हिडिओ थोडा मोठा होऊ नये म्हणून आपण जरा क्विक इन्स्टॉल केलेला आहे सिलेंडर. तर याचा दुसरा एक असा पार्ट आहे की सिलेंडर बसवल्यानंतर आपल्याला एअर ब्लिडिंग करावे लागते,
धर दाबून धर.
जे लाईनमध्ये एअर असते ते काढावं लागते. तर हा खालचा सिलेंडर आहे, त्याला 10 नंबरचा जो बोल्ट आहे त्याच्या साहाय्याने आपण एअर ब्लिडिंग करणार आहे, जेणेकरून आपला क्लच ऑपरेट स्मूथली होणार आहे.
कर पॅन्डल.
तर कार ओनरला cltch dead झाल्यानंतर गाडीला खूप मोठा खर्च येतो की काय असं भीती होती मनामध्ये.
धर दाबून.
तर कधी काय काय होतं तर कार फेल झाल्यानंतर, ब्रेकडाऊन झाल्यानंतर
कर पॅन्डल.
कस्टमर किंवा कार ओनरला माहीत नसतं एक्झॅक्ट गाडीला काय झालेलं आहे, काय काय कंडिशनमध्ये गिअर डाऊन करावा लागतो, काय कंडिशनमध्ये थोडक्यातही काम होतं. तर ह्या केसमध्ये कस्टमरचे थोडंसं मनात भीती होती की गिअर बॉक्स आपल्याला खोलावं लागतो काय, पण न खोलता हे काम झालेलं आहे. हा प्रॉब्लेम वरती असल्यामुळे टाईमही वाचलेला आहे आणि कॉस्टही कमी लागलेली आहे खर्चासाठी. तर अशा प्रकारे आपण हा बसवलेला आहे सिलेंडर. गाडी स्टार्ट करून तुम्हाला क्लच वर्किंग करून दाखवतो. एकदम परफेक्ट वर्किंग कंडिशनला आहे. तर गाडी स्टार्ट केलेली आहे, क्लच पेंडलही स्मूथ वर्क होत आहे आणि घेरही शिफ्ट करून दाखवतो मला. एकदम घेरही स्मूथ पडत आहेत. जो गाडीला प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.